व्यापाऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या भाजपला हद्दपार करा, महाविकास आघाडीचा व्यापारी बांधव स्नेह मेळाव्यात एल्गार. जळगाव लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीतर्फे व्यापाऱ्यांशी स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून संवाद साधण्यात आला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जगदीश शेठ पटवारी व श्यामभाऊ खंडेलवाल होते. ते प्रमुख उपस्थितांमध्ये माजी मंत्री डॉक्टर सतीश अण्णा पाटील, लोकसभेचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत, ज्येष्ठ नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख दीपक सिंग सूर्यवंशी, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे संजय नाना वाघ, नितीन तावडे, विकास पाटील, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सचिन सोमवंशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव मराठे, अरुण पाटील, शरद पाटील, ॲडव्होकेट दीपक पाटील, ॲडव्होकेट अभयदादा पाटील, रसूल शेठ, इस्माईल शेठ, रमेश बाफना आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी व्यापारी संघटनेच्या वतीने करण पाटील यांच्यासह उपस्थित महाविकास आघाडीच्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नंदू सोनार यांनी केले. जळगाव लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांनी केंद्राच्या धोरणांमुळे लहान व्यापारी मोठ्या प्रमाणात अडचणीत आल्याचे सांगितले. सरकार हे बड्या उद्योगपतींचे पाठीराखे असून लहान व्यापारी मात्र जेरीस आले असून स्थानिक व्यापाऱ्यांनी मतदानाच्या माध्यमातून या सरकारला धडा शिकवावा असे आवाहन केले. माजी मंत्री डॉक्टर सतीश अण्णा पाटील यांनी आक्रमक भाषण करताना मोदी हे अडाणी आणि अंबानी यांचे हस्तक असून फक्त त्यांच्याच हितासाठी काम करत असल्याचा आरोप केला. तर जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत यांनी देखील सरकारवर कडाडून टीका करताना व्यापाऱ्यांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांनी आपल्या भाषणातून नोटबंदी, जीएसटी आणि कोविडमुळे व्यापारी देशोधडीला लागले असून केंद्राच्या धोरणांमुळे अडचणीत आले असल्याचा आरोप करत आगामी निवडणुकीत भाजपला धडा शिकवण्याचे आवाहन केले. यासोबत संजय नाना वाघ, रमेश बाफना, उद्धव मराठे यांनी आपल्या भाषणातून सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीकास्त्र सोडत महाविकास आघाडीला कौल देण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला श्यामभाऊ खंडेलवार, जगदीश पटवारी, रशीद बागवान, सादिक पठाण, राजू बोहरा, राहुल संघवी, कल्पेश संघवी, नंदू सोनार, सचिन येवले, नासिर शेठ, सलीम शेख, राजकुमार नागराणी यांच्यासह व्यापारी संघटनेचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी वेद माझा न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ठिकाणी बसले जुनी मंडळी, आज आपण तरुण व्यापारी पण काही ठिकाणी इथं आहात. आज ज्येष्ठ मंडळींनी जर आवाज टाकला तर एक शब्दाने आपल्याला ऐकावं लागतं. हे फक्त ज्येष्ठ आहे म्हणून आहेत का? हे कधी जीवनात खोटं बोलले असते, व्यापाऱ्यांशी दगाबाजी केली असती तर आपण केलं असतं का? पण एक व्यापारी समाजाचा एक शहराचा अध्यक्ष जर ही काळजी घेऊ शकतो तर एका देशाच्या पंतप्रधानांनी खोटं बोलताना किती विचार केला पाहिजे, त्या पदाची किती गरिमा आहे. आज सांगताय आमच्या भाऊंनी त्या दिवशी सांगितलं, आमच्या बायकोला गॅरंटी देऊ शकलो नाही आपण, आणि देशाला गॅरंटी द्यायला निघालोय मोदीची गॅरंटी. आणि किती जुमलेबाजी, किती त्या एजन्स्या लावायच्या आणि त्यांचे ते वाक्य घ्यायचे आणि तेच रेटळत फिरायचे लोकांवर. काहीतरी मनापासून, काहीतरी हृदयापासून खरं तर बोला. आता परवाच काहीतरी आणलं मुसलमानांवर, परत ते बदललं. आता म्हणजे पवार साहेब भूतासारखे फिरताय. अरे त्या त्र्याऐंशी वर्षाच्या माणसाविषयी काही बोलायची गरज आहे? ते बिचारे आपला कष्ट घेताय, ते त्यांचे घर तोडून टाकलं, त्यांचं सगळं तोडून टाकलं, ते त्यांचा प्रयत्न करताय. पंतप्रधानांसारखा माणूस सांगतो ते पवार साहेब भूत सारखे फिरताय. कुठे आपली संस्कृती चालली? देशाचा पंतप्रधान संस्कृती ठेवायला तयार नाही. येऊन जाऊन आपले टाळके हिंदू मुसलमानाच्या नावाने भडकवायचे, त्याच्यात पेट्रोल डिझेल वाढवत राहायचं, गॅस वाढवत राहायचा. प्रश्न विचारायला गेले कोणी विचारायला तयार नाही. सातशे शेतकरी मेले तरी सुद्धा दोन दोन वर्ष उपोषण सोडायला यायचं नाही. ही कसली मगरुरी की आपण लगेच ते धावत त्याच्या मागे फिरतो, ही त्याची मगरुरी. जीएसटीच्या बाबतीत व्यापाऱ्यांनी काही बोललं त्याच्याकडे लगेच जीएसटीची धाड पडेल, लगेच त्याच्याकडे इन्कम टॅक्सची धाड पडेल. अरे लोकांना बोलू द्या, त्याचं त्याचं तुम्ही बोलून समाधान करा. का आज आपल्या गावातला कोणी प्रमुख नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, त्याला सांगितल्याशिवाय काम होतं का? तो काम करतो तसा एखाद्या व्यापाऱ्याला तुम्ही बोलू द्या, एखाद्या व्यापाऱ्याचं म्हणणं ऐकू द्या. एक व्यापारी सेठ मला दहा वर्षात तुम्हाला आठवत असेल तर मला सांगा, कधी व्यापाऱ्यांची बसून मिटिंग घेतली का की तुम्हाला काय पाहिजे काय नाही पाहिजे, आम्ही हा निर्णय आणतो, आम्ही तो निर्णय आणतोय. रातोरात आपल्याला बनवलं गेलं, लोकांनी विश्वास ठेवला, नोटाबंदी करण्यात आली. काय नोटाबंदीचा फायदा तोटा काही कोणी इथे येऊन उभं राहून सांगू शकतो? एखादा लेख नोटाबंदीचा आजपर्यंत आपण कोणी वाचला? मनाला पटेल तसे निर्णय घ्यायचे, मनाला पटेल तशी दडपशाही करायची, मनाला पटेल तशी लोकशाही कर, मनाला पटेल तशी लोकशाही दाबायची. आणि अनेक मान्यवर, अनेक व्यापारी, सर्व विचारवंत संघटना, अनेक वकील लोक, अनेक डॉक्टर लोक मी या ठिकाणी बघतोय, ज्यांना लोकशाहीची किंमत कळते ते ह्या निवडणुकीत जोमाने पक्षाच्या कार्यकर्त्यापेक्षा जास्त जोमात कामाला लागतात.
ज्या व्यापाऱ्याला लोकशाहीची किंमत कळते तो या निवडणुकीमध्ये अतिशय जोमाने कामाला लागला, कारण की लोकशाही संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. तुमचा आमचा जर कोर्टावर विश्वास उडला, तुमचा आमचा जर पोलीस स्टेशनवर विश्वास उडला.